panhala घाटाजवळील पाझर तलावाच्या पायथ्याशी जुगार सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलीस अधीक्षकांच्या पथकानं जुगार खेळणाऱ्या 10 जणांवर कारवाई केली. त्यामध्ये 47,000 रुपये रोख, 8 दुचाकी, 4 कार, 1 रिक्षा, 11 मोबाईल आणि जुगाराचं साहित्य असा 19,12,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. कारवाई दरम्यान काही जणांनी पळ काढला. त्यांचाही शोध करवीर पोलीस घेत आहेत. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी एक स्वतंत्र पथक स्थापन करून अवैध व्यवसायांवर कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. रविवारी संध्याकाळी panhala घाटातील एका पाझर तलावाजवळ काही लोक जुगार खेळत असल्याची माहिती या पथकाला मिळाली. पोलीस पथकानं छापा टाकून जुगार खेळणाऱ्या संतोष पाटील, राजू लांबोरे, विनायक पाटील, तुषार निकम, अमोल नाळे, चंद्रकांत कागले, निखिल सकट, विश्वास जगताप, दिगंबर पाटील, सतीश रावळ यांना ताब्यात घेतलं, तर अंधाराचा फायदा घेऊन 5 जणांनी पळ काढला. जुगाराच्या डावातील 47,230 रुपये, 11 मोबाईल हँडसेट, 8 दुचाकी, 4 मोटरकार, 1 रिक्षा आणि जुगाराचं साहित्य असा 19,11,730 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. या सर्वांवर करवीर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला असून पसार झालेल्या 5 जणांचा पोलीस शोध घेत आहेत.